नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, अखेर Maharashtra राज्यातील थकीत असलेल्या कर्जदार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा निर्णय म्हणजे थकीत कर्जाचा डाटा मागवण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. कर्जमाफीच्या हालचालींना वेग आलेला आहे. कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. याचबरोबर वेळोवेळी राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठका होत आहेत आणि कर्जमाफी संदर्भात तीन लाखा तीन लाखापर्यंतच्या सरसकट कर्जमाफी संदर्भात राज्य सरकारचा विचार सुरू आहे सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कशी कर्ज कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र होणार, किती लाखांपर्यंत या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार व कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब करणे अत्यंत मोफत आहे, त्यामुळे सर्वांनी स-, चॅनलला सबस्क्राईब करावे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम कशी कर्जमाफी होणार हे सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून आता थकीत कर्जाचा डाटा मागवण्याकरिता सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, स-, प्रत्येक जिल्ह्याचा, त्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी थकीत कर्जदार शेतकरी आहेत, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पा-, थकीत कर्जदार शेतकरी किती आहेत, याचबरोबर किती कोटी रुपये त्या जिल्ह्याच्या कर्जमाफीला लागू शकतात, असा संपूर्ण डेटा जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले की कर्जमाफीचा डाटा गोळा करावे आणि आता राज्य सरकारच्या माध्यमातून थकीत कर्जाचा डाटा मागवण्याकरिता सुरुवात करण्यात आलेली आहे. संपूर्ण डाटा आता शासनापर्यंत पोहोचवण्यास सुरुवात झालेली आहे आणि कर्जमाफीच्या हालचालींना वेग आलेला आहे. कर्जमाफीचा डाटा गोळा संपूर्ण करणे सुरू आहे आणि वेळोवेळी राज्य मंत्रिमंडळाच्या कर्जमाफी संदर्भातल्या बैठका पार होताना आपण पाहत आहोत. मित्रांनो, आता कर्जमाफी संदर्भात आता कशी कर्जमाफी होणार हे मी तुम्हाला दोन मिनिटांमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याचबरोबर कधीपासून होणार हेही सांगणार आहे. संपूर्ण डिटेलमध्ये माहिती, संपूर्ण तुमच्या प्रश्नाची उत्तरं मी कर्जमाफी संदर्भात देण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम कशी कर्जमाफी होणार? मित्रांनो, सर्वप्रथम दोन हजार सतराला कर्जमाफीची घोषणा झाली, त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून एक कर्जमाफी योजनेची घोषणा झाली आणि त्या कर्जमाफी योजनेचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना. आणि मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत. ते शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांच्याकडे, अ, आधार प्रमाणीकरणाच्या कर्जमाफीच्या पावत्या असून सुद्धा त्यांच्या कर्ज खात्यामध्ये ते पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे सर्वप्रथम आता शासनाच्या माध्यमातून त्यांना कर्जमाफी देण्या-, देण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, आता शासनाच्या, शासनाच्या माध्यमातून त्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याकरिता महायुतीच्या माध्यमातून डाटा मागवण्यात आलेला होता. परंतु महायुतीच्या माध्यमातून असं सांगण्यात आले की दुसरी कर्जमाफीची योजना घोषित झाल्यामुळे हा संपूर्ण डाटा महायुतीच्या माध्यमातून डिलीट झालेला आहे. त्यामुळे ही एक मात्र मोठी शोकांतिका, शोकांतिका आहे. परंतु त्या साडेसहा लाख शेतकऱ्यांचा पुन्हा डेटा, अ, कलेक्ट करणे, कलेक्ट करण्याचं काम सुरू महायुतीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी देणार असल्याची मा-, देणार, देण्यात येणार असल्याची सुद्धा माहिती सध्या समोर आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो आता दोन हजार सतराच्या नंतर दुसरी एक कर्जमाफी योजनाची घोषणा झाली, त्या योजनेचं नाव आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. मित्रांनो महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून जवळपास दोन लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी राज्य सरकारने केली. त्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्याच त्यांच्याच माध्यमातून जवळपास अद्यापही जी काही कर्जमाफीसाठी योजनेसाठी पात्र असून सुद्धा पण परंतु ते कर्जमाफीमध्ये बसलेले न शेतकरी ते जे आहेत त्यांना आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात येणार आहे आणि नियमित कर्जदार शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने जी काही जुनी कर्जमाफी आहे ती होणार आहे. परंतु मित्रांनो नवीन कर्जमाफी कशी होणार हे मी तुम्हाला सर्वप्रथम सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याची सध्या माहिती विश्वसनीय या संपूर्ण परिस्थितीमध्ये काम करण्या कर्जमाफीचे जे काही अपडेट आहे त्या त्याच्या त्याच्यामध्ये काम करणाऱ्या सूत्रांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो आता ही कर्जमाफी मात्र शंभर टक्के होणार आहे, परंतु आता राज्य सरकार आता विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी देणार का विधानसभेच्या निव निवडणुकीच्या नंतर देणार, दुसरं सरकार स्थापन झाल्यावर देणार, हे मात्र याच्यामध्ये प्रश्नचिन्ह आहे. परंतु या कर्जमाफीच्या याच्यामध्ये काम करणाऱ्या विश्व विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली की विधानसभा निवडणुकीपूर्वी ही कर्जमाफी होणार होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. आता याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र होणार हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो ज्या शेतकऱ्याचा दोन हजार सतराला दोन हजार एकोणीसला कर्ज माफ झालेलं होतं, परत त्या, त्या, त्यानंतर ते परत दोन हजार एकोणीस नंतर त्यांनी कर्ज उचललं, ते थकीत कर्जदार शेतकरी झाले. परंतु ते जर अद्या आता अद्यापर्यंत आतापर्यंत आता जर ते सध्या थकीत कर्जदार शेतकरी असतील तर त्यांचंही कर्ज माफ होणार आहे, हे मात्र मी तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे, सांगतो आहे. परंतु फक्त ज्या शेतकऱ्यांचा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या काही दोन योजना अगोदर राबवण्यात आल्या त्याच्यामध्ये जर कर्ज माफ झालेलं नसेल तर त्यांचं या आता आता जी काही नवीन कर्जमाफी योजना येणार आहे त्याच्यामध्ये माफ हो, हो होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं अगोदर माफ झालेलं होतं दोन हजार एकोणीस नंतर थकीत पडलेलं होतं त्याही शेतकऱ्यांचं माफ होणार आहे. आणि जवळपास आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडलेला आहे, किती लाखांपर्यंत कर्जमाफ होणार? तर तर मित्रांनो याच्यामध्ये तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफीची योजना सरकार आणणार आहे, आणत आहे. आणि कोणत्या बँकेचं माफ होणार त्याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, ज्यामध्ये नॅशनल बँकेमध्ये जर बघितलं तर State Bank of India, Bank of India, याचबरोबर बँक ऑफ बरो बडोदा, याचबरोबर युनियन बँक ऑफ इंडिया, याचबरोबर महाराष्ट्र ग्रामीण बँक, याचबरोबर H D F C bank, याचबरोबर पंजाब नॅशनल बँक किंवा ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं कर्ज माफ होणार असल्याची माहिती आता कर्जमाफीच्या विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो जर आपण जर बघितलं तर आता कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न असतो. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जर आपण जर बघितलं तर जवळपास दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत भरपूर शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. मग त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, परंतु या दोन्ही योजनेच्या माध्यमातून वगळलेले शेतकरी सुद्धा आता कर्जमाफी योजनेसाठी पात्र होणार आहेत.
याचबरोबर दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस म्हणजे या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहेत अशा थकीत असलेल्या कर्जदार शेतकऱ्यांना जवळपास कर्ज दे कर्ज माफ करणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. जवळपास तीन लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र राहतील अवघ्या एका मिनिटाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. <coughs> तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी आपल्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या सातबाऱ्यावरती कर्ज घेतलेलं आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंतचं किती जरी असलं तर त्या शेतकऱ्याचं तीन लाख रुपये कर्ज माफ होणार आहे आणि क्रॉप लोन असेल तर ते माफ होणार आहे. याचबरोबर दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालखंडातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांचं समजा कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत माफ झालेलं आहे किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेत माफ झालेले आहे, परंतु ते पुन्हा थकीत कर्जदार शेतकरी बनले आहेत, त्याही शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. म्हणजे असं संपूर्ण सरसकट कर्जमाफी देण्यात येणार आहे. कोणत्याही अटी शर्ती न लावता कर्जमाफी देण्यात येणार आहे. मित्रांनो, याच्या अगोदर देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून दोन हजार सतराला छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणली. त्या योजनेच्या माध्यमातून वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अद्यापर्यंत एक कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. बुलढाणा तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी, अमरावती चौतीस कोटी, वर्धा एकोणीस कोटी, यवतमाळ एकशे पाच कोटी आणि अकोला एकशे एकशे तेवीस एकशे तेवीस कोटी असे सर्वात जास्त कर्जमाफीसाठी थकीत असलेले जिल्हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे आणि नवीन कर्जमाफीचा विचार, कर्जमाफीला वेग, हालचाली राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कर्जमाफी संदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.